हां, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रेश्मा आणि तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत. आत्ता जवळ आलेला सण म्हणजे गुडीपाडवा आणि गुढीपाडव्याला असं छान असं आंब्याचं तोरण आपण बांधतोच. तर तेच आंब्याचं तोरण खूप ट्रेंडिंग सुरू आहे, म्हणून मी पण म्हटलं चला आपण पण बनवून बघूया. तर ते मी कसं बनवलं हे तुम्हाला डिटेलमध्ये मी सांगणार आहे पुढे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र आठवणीनं करा. चला तर मग बघूयात ना डिटेलमध्ये. हे बघा,
इथे मी अस्तरसाठी ना एक गोल्डन कलरचा माझ्याकडे ब्लाऊज पीसचा कपडा होता, तो इथे वापरते. आणि आंब्याच्या पानाचा आकार मी इथे बघा हातानेच काढून घेतला आहे. तुम्ही आंब्याचं पान आणूनही ठेवू शकता किंवा पेपर कटिंग करून ते ठेवून तुम्ही इथे साईज त्याला आकार देऊ शकता. मी डायरेक्ट हाताने याच्यावरती आंब्याच्या पानाचा आकार दिलेला आहे. मग त्याला आपण कैचीने कट करून घ्यायचं. प्रॉपर असं कैचीने इथे कट करून घेतलं आहे. आता हेच जे अस्तरसाठी घेतलं आहे आपण माप, ते आपण मेन फॅब्रिकवरती ठेवणार आहे. तर माझ्याकडे मेन फॅब्रिक खूप असं शिल्लक नव्हतं, एक छोटासा असा तुकडा होता ग्रीन कलरच्या कपड्याचा. तर त्याचे मी 5 फोल्ड केले, म्हणजे मला 5 पानांचं तोरण बनवायचं आहे. 5 फोल्ड केले आणि जे अस्तरचा आपण जो कपडा कापून घेतला आहे, जो पानाच्या आकारचा शेप, तो त्याच्यावर ठेवला आणि खडूनी त्याच्यावरती पण आपण मार्किंग करून घेतलं आहे. आता याला पण आपण कैच्या साहाय्याने व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. इथे आपण मेन फॅब्रिक पण आता कट करून घेतलं आहे. इथे मी कॅनव्हास वगैरे वापरलं नाही आहे, कारण हा जो कपडा आहे ना तो स्वतःच खूप असं जाड आहे, त्याच्यामुळे फक्त मी अस्तरसाठी एक कपडा म्हणजे खालून लावण्यासाठी आणि एक मेन फॅब्रिक असे दोनच घेतले. तुम्ही त्याच्यामध्ये कॅनव्हास पेपरही वापरू शकता, त्यामुळे ते थोडंसं अजून जाड होतं, पण इथे मला गरजच पडली नाही. आता आपण ह्याला शिलाई घ्यायची आहे. तर शिलाई कशी द्यायची, ह्याची जी सरळ साईड आहे मेन फॅब्रिकची ती सरळ ठेवायची आणि त्याच्यावरती आपला जो अस्तर आहे तो उलटा ठेवायचा, म्हणजे मेन फॅब्रिकची सरळ साईड आणि अस्तरची उलटी साईड.
असं ठेवून कडेनी मस्त अशी शिलाई करून द्यायची. ज्या साईडने आपण अटॅच करणार आहे, खालची जी साईड आहे पानाची, तिथे थोडासा गॅप ठेवायचा, एक अर्धा इंच ते चा गॅप ठेवून शिलाई द्यायची. आणि मी इथे ना नेहमी म्हणजे कोणताही कपडा किंवा काही असो त्याला डबल शिलाई देते. त्याच्यामुळे काय होतं, आपला जो कपडा आहे ना तो अजिबात निघत नाही, एकदम प्रॉपर सेक्युअर राहतो. तरी ते आपण एक शिलाई देऊन घेतली, आता आपण ह्याला डबल शिलाई पण देऊन घेऊयात. आता अशा प्रकारे आपण जी पाची आपली पानं आहेत ती सगळ्या पानांना डबल शिलाई करून घेऊयात. आणि जो एक्स्ट्रा उरलेला कपडा आहे ना तो कट करून घ्यायचा, म्हणजे आतमध्ये असा घोळ येत नाही. आता हे बघा, सगळी पाच जी आंब्याची पानं होती ती आपली इथे तयार झालेत. आता आपण त्याला सरळ सरळ करून घ्यायचं, म्हणजे आतला भाग बाहेर काढायचा. आता तो कसा काढायचा, इथे आपण मध्ये गॅप दिला होता, तर इकडच्या साईडून त्याच्या अपोजिट साईडून काही असं घ्यायचं एखादं सळी टाईप, आणि ते इथून हे करून मेन फॅब्रिकना थोडंसं बाहेर काढायचं. थोडंसं मेन फॅब्रिक त्या होलमधून बाहेर आलं ना की बाकीचा कपडा आपोआप निघतो. आणि मग त्याची टोकं आहेत ना ती पण अशी व्यवस्थित माझ्याकडे स्क्रूड्रायव्हर आहे ना त्याच्या सहाय्याने मी इथे काढून घेतलेली आहेत बाहेर. तर बघू शकता स्क्रूड्रायव्हर पण आपण त्या होल आहे जे त्याच्यामधून टाकून जो गॅप ठेवला होता तिथून टाकायचं आणि ओके पूर्ण आपण आता ते पान आहे ना त्याचा आकार असा रेडी झालेला आहे. छान असं पान तयार झाले आहेत. असे आता सगळे जे आपले आहेत ना पानं पाच, त्यांना आपण सरळ करून घेणार आहोत. म्हणजे सर्व पानं आपली सरळ करून झालेत. आता ना ह्याला आपण मध्ये लेस लावायची आहे. तर माझ्याकडे गोल्डन कलरची लेस अवेलेबल नव्हती, ग्रीन होती, मग मी ग्रीनच लेस वापरले. एकदम जेवढी नाजूक लेस असेल ना तेवढी छान दिसते. तर इथं माझ्याकडे थोडीशी जाड होते पण मी तिचाच वापर केला आहे आणि त्याच लेसला मी हे पानं पण अटॅच केलेत, म्हणजे वेगळा असा कपडा नाही घेतला. तर इथे दाखवते, ही 4-5 पानं आपले तयार झालेत. आता जी लेस आहे ना ती उलटी ठेवली मी, बरोबर लेस आहे ना ती प्रपोर्शनमध्ये घ्यायची की साईडला ना एवढी सुटली पाहिजे, एक्स्ट्रा लेस ठेवायची दोन्ही साईडला की ते आपल्याला बांधण्यासाठी वापर होईल. आता ही पानं आहेत ते आपण सरळ ठेवलेली आहेत पाचच्या पाचे, आणि पानं आहेत ना एकदम चिटकून चिटकून अटॅच करायचे आणि परत ती लेस आहे ना ती आपण सरळ त्याच्यावरती ठेवायची आणि ही पानं आहेत ना ती अशी छान अशी शिलाई मारून एकमेकांच्या शेजारी जोडून घ्यायची आहेत.
इथे बघा, अशी प्रपोर्शनमध्ये पानं मी आहेत ती मस्त लेस दोन्ही लेसच्यामध्ये टाकून मस्त अशी शिलाई मारून घेतले आणि छान असं तोरण तयार झालं आहे. तर खूप छान दिसतं. माझ्याकडे जो एक कपडा होता शिल्लक त्याच्यातूनच केलं. तुम्ही जर इथे एखादा सिल्कचा एखादा कपडा असेल तुमच्याकडे तो, किंवा तुमच्याकडे समजा कॉटनचा एखादा ग्रीन कलरचा कपडा असेल, खणाचा कपडा असेल तर त्याने तुम्ही हे बनवू शकता. सिल्क असेल ना तर अजून छान दिसतं.
माझ्याकडे ना साडीचा उरलेला हा असा एक भाग होता, म्हणजे कपडा होता जो माझ्या मावशीच्या टेलरिंगच्या दुकानातून मी आणला होता. तर त्याचं मी ही अशी पानं बनवले, तोरण बनवलं आहे. तर इथे बघा, मी तुम्हाला तांब्याला लावून दाखवते. तर तांब्याला इथे असं लावलं आहे, मागे त्याला नॉट जो ठेवलेला एक्स्ट्रा त्याने आपण लेसनी बांधून घेणार आहोत. तर हे तोरण तुम्हाला कसं वाटलं ते मला सांगायला अजिबात विसरू नका. एक गुढी दिवशी मी तुम्हाला हे प्रॉपर दाखवणारच आहे. पण हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब आठवणीने करा. तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. बाय.